नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या गेनिंग सिरीजच्या चौथ्या दिवसामध्ये. तर आज आपण बघणार आहे या चौथ्या दिवसामध्ये तर या चौथ्या दिवसामध्ये आज आपण बघणार आहे बॅक बायसेप. बॅकचे घेणारे आपण पाच सेट आणि बायसेपचे तीन सेट, सोबत फोरआर्मचा एक.
सुरुवातीला पाच मिनिटे वॉर्मअप करून केली जोर आणि पुशअप्स मारायला सुरुवात. जोरचे वीस वीसचे एक सेट प्लस पुशअपचे वीस वीसचा एक सेट. नंतर बॅकला वॉर्मअपला पुलअप्स मारून केली वर्कआउटला सुरुवात. बॅकचा पहिला सेट घेतला wide grip lat pull down, चार सेट. हा सेट मित्रांनो तुमच्या बॅकच्या लॅटसाठी एक नंबर सेट आहे. नंतरचा सेट घेतला close grip lat pull down. तर हा सेट करता करता बघूया मित्रांनो waight gain tips. मित्रांनो, दिवसभरात टोटल तुम्ही पाच ते सहा वेळा खाल्लं पाहिजे. तीन वेळा हेवी मील आणि दोन ते तीन वेळा स्नॅक्स. स्नॅक्समध्ये ॲड करा एग्स, ओट्स, शेक्स, फ्रूट्स, काळे चणे, शेंगदाणे इत्यादी काही ॲड करू शकता तुम्ही. या मीलमधलं अंतर पाहिजे दोन ते तीन तास. टाईम टू टाईम खायचं मित्रांनो तुम्हाला. डेलीचा वर्कआउट तर आहेच तुमचा. सात ते आठ तासाची झोप अनिवार्य आहे जर तुम्हाला वेट गेनच करायचं असेल तर. व पाणी प्यायचं आहे तुम्हाला मित्रांनो चार ते पाच लिटर डेली. ह्या आहेत काही टिप्स, शेअर करा तुमच्या मित्रांना. बेसिक टिप्स आहेत या मित्रांनो, ह्याच फॉलो केल्या तरी तुमचं थोडं तरी वेट गेन होईल. ॲडव्हान्स टिप्स पण आहेत, ते आपण पुढे कवर करू. नंतरचा सेट घेतला मी बेंड ओव्हर रो, यात सुपर सेट घेतला. नंतर चौथा set straight hand pull down, त्याच्यासारखाच घेतला पण हा मी वन ग्रीप घेतला आहे. याच्यात पण चार सेट. नंतर सीटेड रोईंग, पण सीटेड रोईंग ही मी रोपने घेतली आहे. ह्याचे पण तीन heavy set, ten to twelve each reps each set. नंतर केली बायसेपला सुरुवात. पहिला set incline bench seated dumbbell curl, चौथा सेट सुपर सेट ॲड करून नंतर बायसेप कर्ल चार सेट. रेंज ऑफ मोशन नीट घ्यायचा आहे मित्रांनो तुम्हाला व फुल रेंजमध्ये घ्यायचं आहे, पूर्ण खाली सोडायचं आहे, पूर्ण वरती. व नंतर रोप कर्लला लास्ट सुपर सेट घेतला आणि वर्कआउट केला समाप्त. आजची बॉडी कंडिशन चेक करूया मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you मित्रांनो.
Yeah. Please tell me that I can't, that I won't, that I fail, that I'll never make it out, yeah. Please tell me all the bad, never good, fill my head full of every single doubt, yeah. Please say any negative thoughts, I pop off when I hear people say I cannot. I get off to the thought of proving.